जिंदाबाद, जिंदाबाद. बिरसा मुंडा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
राजा नाईक जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
यहा बोगी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिनाचा लढेंगे.
विजय असो. जीतेंगे.
आदिवासी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त समस्त आदिवासी समुदाय शहादा तालुका, जिल्हा नंदुरबार तर्फे आम्ही भव्य अशी सांस्कृतिक मिरवणूक काढलेली आहे. आजची आमची तरुण पिढी आदिवासी संस्कृतीला विसरत चाललेली आहे. त्या तरुण पिढीला, भावी पिढीला एक सांस्कृतिक संदेश देण्यासाठी आम्ही आज सगळ्या आदिवासी समुदायातर्फे आदिवासी वेशभूषेत, आदिवासी पारंपरिक वाद्याद्वारे नाचत कुदत भव्य अशी सांस्कृतिक रॅली काढलेली आहे. या रॅलीद्वारे आम्हाला संपूर्ण जगाला आदिवासी संस्कृतीचं दर्शन दाखवायचं आहे, संस्कृतीचं ऐक्य दाखवायचं आहे. आमच्या आदिवासी या समाजाचं जे काही आदिवासींचे अधिकार आहेत, हक्क आहेत, त्याच्या रक्षणासाठी, त्याचबरोबर आमची आदिवासी अस्मिता, नंतर आमची आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवण्यासाठी आजची आदिवासी संस्कृतीचं आयोजन आम्ही आज केलेलं आहे. याच पद्धतीने आम्ही दरवर्षी हा सण साजरा करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
जिंदाबाद, जिंदाबाद. बिरसा मुंडा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
राजा नाईक जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
यहा बोगी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिनाचा लढेंगे.
विजय असो. जीतेंगे.
आदिवासी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.